सांगलीत भव्य दिव्य शोभायात्रा अयोध्येत उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरास एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने या पहिल्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सांगलीत सुरू असणाऱ्या श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन नामसंकीर्तन सोहळ्यातील एक भाग म्हणून आज श्रीराम मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली या शोभायात्रेत हत्ती घोडे उंट रथ हे मुख्य आकर्षण होते सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेल्या या शोभायात्रेत सांगलीकर बंधू भगिनी भारतीय पोशाख प्रदान करून सहभागी झाले होते तर छत्रपती श्री शिवाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांची वेशभूषा केलेले कार्यकर्ते सहभागी झाले होते सनी चौगडा झांज पथक वारकरी शिवकालीन युद्धकला प्रातिक्षिक कलश आदी पथकासह सा, सांगली समस्त सांगली शहर श्रीराममय आणि भगवंत भगवंत भग, भगव भगवत झालं होतं या शोभायात्रेत श्रीरामकथेचे प्रवक्ते हरिभक्त पारायण परमपूज्य समाधान महाराज शर्मा श्रीरामकथा ज्ञान यज्ञाचे यजमान गुलशन कुमार अग्रवाल अध्यक्ष प्रमोद मालू विश्वासराव गवळी कार्याध्यक्ष मनोहर सारडा स्वागताध्यक्ष मोहन जंगम रावसाहेब पाटील रमाकांत घोडके सचिव लक्ष्मण नवलाई राहुल डोके पाटील खजिनदार ओमप्रकाश झंवर आदीसह इतर अनेक पदाधिकारी आणि हजारो सांगलीकर या शोभायात्रेत सहभागी झाले होते